फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, मंगळवार. आज शु आजचा शुभ रंग आहे लाल. सो मी लाल कलरची साडी नेसली आहे आणि आज मला पण आजचा दुसरा दिवस पण मला काहीतरी खास करायचं आहे देवासाठी. तर ॲक्च्युली काय आहे ना, माझ्याकडे मला रांगोळी व्यवस्थित काढता येत नाही, तर मी जुगाड म्हणून <laughs> काल बाजारात गेलेले, तर मला हे रांगोळीचे साचे दिसले आणि खूप छान ह्यानी रांगोळी येते. तर मी त्याचा आज जुगाड केलेला आहे. <laughs> मला रांगोळी येत नव्हती, तर आता फ्रेंड्स दाखवते मी तुम्हाला कशी रांगोळी आज काढली. देवासाठी आणखीन छान छान वस्तू घेतल्या आहेत मी. आज मला मंगळवार आहे आणि मी या घरी नवीन घरात आल्यावर मंगल कलश मला स्थापन करायचा होता, पण मला ना ॲक्च्युली म्हणजे प्रॉपर दिवशी असं तर तो योग येत नव्हता. मंदिरात मी म्हटलं मंदिर घेईन तेव्हाच मंगल कलश स्थापन करेन. तर आता मंदिराची काल पूजा झाली आहे. काल सोमवार होता, तर देवीचा वार आज मंगळवार. तर कालच्या दिवशी घट बसवला, म्हणजे कलश स्थापन केला असता, पण ते मग घट बसवल्यासारखं होईल म्हणून मग तो नऊ दिवस हलवता येणार नाही. आणि हा मला कायमचा मंगल कलश देवारातच स्थापन करायचा आहे देवी आईचा. सो म्हणून मी मग आज मंगळवार निवडला. मी काल उमेशनगरच्या मार्केटला गेले होते आणि मला देवीसाठी छान वस्त्र म्हटलं थोडंसं देवीला सजवूया. आता नवरात्र पण चालू आहे, तर मंगल कलश हा देवीचाच असतो, घरच्या कुलस्वामिनीचा असतो, तर तिला थोडंसं नटवूया म्हणून मी हे दोन वस्त्र आणले आहेत, म्हणजे अलटून पलटून मला ती नेसवता येतील देवीला घटाला. तर हे बघा, एक हे ग्रीन कलरचं आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव किती छान आहे. हे असं ग्रीन कलरचं आहे आणि त्यावर शेल आहे आणि हे असं पिंक कलरचं आहे. बघा, हे मी काल दुकानातून काल गेली होती उमेशनगरला हे आणायलाच ॲक्च्युली. आणि मला महालक्ष्मी सुक्तम पुस्तक हवं होतं, तर ते मला काही मिळालं नाही. तर बघू आज तो दुकानदार मला मी आणून देणार आहे, तर देईल तो मला आज. ऑर्डर देऊन आली आहे मी पुस्तकाची, मला वाचायचं आहे ते पुस्तक देवी आईसाठी. आणि ते महालक्ष्मी सुक्तम वाचलेल्या ह्या नवरात्रीत खूप शुभ असतं, फायदे पण होतात त्याचे आपल्या सुखद आयुष्यासाठी. तर तुम्ही पण वाचा आणि ते अध्याय पूर्ण करायचे असतात नवरात्रीत नऊ दिवसाचे. तर बघा, बाकीची पण तयारी मी कलशाची केली आहे. देवीला वेणी आणली आहे छानपैकी मस्त, आणि वेणी पण खूप छान मिळाली बघा, एकदम देवीला पिवळी जशा आवडतो कलर देवीचा आवडता. आणि माझ्या स्वामींनी पण पिवळं वस्त्र घातलं आहे. आणि हो, आणखी एक वस्तू मी आणली आहे देवासाठी, ती म्हणजे ही हा कलश आता मी इथे तोपर्यंत स्थापन करणार आहे आणि नऊ दिवस मी हलवणार नाही, कारण आता इथे मी देव मांडलेत आणि ते मी हलवू शकत नाही आता, म्हणून मग इथे जागा नाही आहे मला, कारण मग हे मला सगळं सरकवावं, जागा होईल पण ॲक्च्युली कसं सरकवावं लागेल, म्हणून म्हटलं आज इथे कलश स्थापना करते आणि नंतर नऊ दिवस झाल्यावर मी तो कलश देवाऱ्यात इथेच ठेवेन. ओके फ्रेंड्स, तर मी आता क मंगल कलश स्थापन करते, दाखवते तुम्हाला. मी जो जुगाड केला आहे ना, तर आज त्यांनी बघा उंबरठा किती छान दिसतोय. आणि आणखी एक वस्तू मी आणली देवासाठी, ती म्हणजे उंबरठ्यासाठी, देवासाठी नाही. आणि ही म्हणजे लादी होती ना ग्रीन, तर काय लाकडी उंबरठा नाही आहे, म्हणून मग मी रेडीमेड रांगोळी आणली, त्याच्यावर पण लक्ष्मीची पावलं आहे. आणि ही वेगळी मला पावलं मी घेतली, मला खूप आवडली तिथे ही पावलं. बघा ना, लक्ष्मी आईच्या पावलाने एक हळदीचं एक कुंकवाचं. लक्ष्मी आई अशीच माझ्या आमच्यावर प्रसन्न राहा सगळ्यांवर. आणि ही रांगोळी त्या साच्याने काढलेली आणि हे दिवे. सो फ्रेंड्स, आज आज मला छान वाटतंय, आणखी माझा उंबरठा मस्त दिसतोय. देवी आई अशीच आमच्यावर खुश राहा. आणि तोरण तर काल दाखवलंच मी तुम्हाला, छान वाटतोय आता दरवाजा. आणि इथे सगळी मी देवाची घटाची जी हे लागते ती तयारी करून ठेवली आहे. आता घट स्थापन करणार आहे. आणि हे मोरपीससुद्धा आणलं आहे एक. मोरपीस म्हणे देवाऱ्यात ठेवलेलं शुभ असतं, श्रीकृष्ण आहेतच माझ्याकडे, सो म्हणून मी एक मोरपीससुद्धा आणलं आहे काल. तर काल ही खरेदी केली, पाऊस होता, नाही तर मी व्हिडिओ करणार होती तिथल्या खरेदीचा, पण खूप पाऊस होता काल आणि छत्री पण नेली नव्हती मी. सो फ्रेंड्स, आता मी मंगल कलश स्थापन करते. फ्रेंड्स बघा, मी इथे तांब्याचा तांब्या घेतला आहे आणि त्याच्यावर छान स्वस्तिक रेखाटलं आहे देवी आईचं शुभचिन्ह, आणि त्या बाजूला दोन हळदी कुंकू आणि बोटं उमटवले. आणि ह्या तांब्यात आता मला सव्वा रुपया, आता चाराने भेटत नाही, पण मी अगोदरचे जपून ठेवले होते माझ्याकडे, देवाकडे मी जे ठेवायचे ना ते होते कलशातले. हा सव्वा रुपया, अक्षत, फूल आणि हळदी कुंकू आणि अक्षता व्हाय तांब्यात व्हायचे. हळद, कुंकू आणि ह्या अक्षता. आपल्या कुलस्वामींना स्मरून मी आज हा मंगल कलश स्थापन करते.
आणि आंब्याची पानं छान धुवून घेतली आहेत आणि त्याच्यावर आता मी नारळ ठेवून देवी आईचं स्वरूप तयार करणार आहे. बघा, देवीचं स्वरूप तयार होत आहे हळूहळू. हा मी कपडा, देवीचं वस्त्र देवीला नेसवलं आहे बघा, जे काल आणलं होतं. आणि मळवट भरला आहे देवीला. अंबाबाईचं स्वरूप तयार करूया. आणि नारळाला बघा हळदीने लेपन केलं आहे आणि कुंकवाने अंबाबाईचा टीका काढला आहे. आणि इथे बघा पिवळं वस्त्र घेतलं आहे नवीन आणि त्यावर तांदूळ घेऊन अष्टकमल काढते. हे बघा, अष्टकमल काढलंय आणि त्यावर आता हळद कुंकू वाहून घेते. देवी आईचं तांदळावर तांदळाची रास केली आणि त्याच्यावर हा मंगल कलश स्थापत स्थापन करणार आहे. जय माता लक्ष्मी, जय धनलक्ष्मी माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु सर्वतीर्थ संस्थिते नमस्तस्यै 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 नमो नमः. हे बघा, छान देवी आईनी परिधान केले वस्त्र. आता अजून तयारी बाकी आहे, दाखवते मी हळूहळू. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करूया आणि देवी आईची स्थापना करूया, म्हणजे मंगल कलश स्थापित करूया. तर आधी दिव्याची सुद्धा हळदी कुंकू आणि पूजा करूया. ओम अग्नेय नमः. तर दिवा प्रज्वलित केला आहे. आता देवी आईची अष्टकमलावर स्थापन करूया. तर फ्रेंड्स बघा, अष्टकमल तर काढून झाले, हळदी कुंकू पण त्याच्यावर टाकले, हळदी कुंकू हे केलंय. आता मी माझ्या मंगल कलशाची स्थापना करते नवीन घरा देवघरात. देवी आई आमच्या मागे सदैव आमच्या पाठीशी उभी राहा. तुला वंदन असो माझे आणि आमच्या घरातील सगळ्या मंडळींना सुखी समाधानी आनंदी ठेव.
तुळजा भवानी आईचा उदो उदो, आई अंबाबाईचा उदो उदो. आणि मंगल कलश आज मी स्थापन केला आहे. जर काय चूकभूल झाली असेल माझ्याकडून तर क्षमा कर आणि मी केलेली वेडीवाकडी सेवा मान्य करून घे देवी आई. तर बघा, अशा प्रकारे मी मंगल कलश स्थापन केला आहे. तो अजून सजवते थोडा, आणखी देवी आईचं रूप छान दिसेल. पूजा माझी करून झाली आहे आणि आज माझ्या देवीचं स्वरूप बघा किती छान. आजचा शुभ रंग लाल, दिवस दुसरा नवरात्रीचा, शारदीय नवरात्र आणि हा माझा मंगल कलश. आहा, खरंच देवी आई साक्षात माझ्या घरी अवतरली असं मला वाटतंय. तिचं रूप, मंगल कलश स्थापन केला आहे पण देवी आईच माझ्या घरी आली आहे असं मला वाटतंय. अंबे मातेचा उदो उदो, आई अंबाबाईचा उदो उदो. आणि ही माझी पूजा आज करून झाली आहे. सगळं करेपर्यंत थोडासा उशीर झाला, सकाळी लवकर उठूनसुद्धा. हे वाटतं सोपं करायला बघताना, पण हे करताना खूप वेळ जातो सगळं. जेवढं सोपं दिसतं तेवढं तयारी करायला खूप वेळ लागतो. पण देवाची इच्छा आणि माझं जे मनात होतं ते सफल झालेलं आहे. आज माझ्या घरी देवी आई अवतरली आहे कलशाच्या रूपात. मन भरत नाही आहे बघून. तर बघा, छान पूजा पण झाली आहे. आता फक्त मला नैवेद्य बाकी आहे दाखवायचा. तर आज देवी आईला केळी दाखवते नैवेद्याला आणि खडीसाखर पण आणली आहे, तर देवाला दाखवते. आणि मला उपवास पण आज सोडायचा आहे, कारण मी उठता बसता केला आहे उपवास, नऊ दिवसाचा नाही आहे. सो आता मी जेवणाच्या तयारीला लागते, कारण आता ही दोघं पण शाळेतून येतील. स कशी वाटली माझी आजची देवपूजा ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. हे माझे स्वामी महाराज, आई लक्ष्मी माता आणि हे आजचं देवीचं माझं स्वरूप तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. ॲक्च्युली हे पानामुळे ना हे मळवट भरलेलं दिसत नाही आहे, आंब्याचं पान आहे, पण छान वाटतंय. देवीचा साज पण केला आहे मी. देवी आईला मंगळसूत्र, हार, नथ, नथ तर मेन आहे, देवी आईला घातली आहे.
सो फ्रेंड्स, भेटू आता नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजा भवानी आईचा उदो उदो.